मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात सध्या धमाल सुरू आहे. पाचव्या आठवड्यातील भाऊचा धक्का एपिसोडने प्रेक्षकांना ट्विस्ट आणि टर्न्स भरपूर मनोरंजन दिले. होस्ट रितेश देशमुखने घरातील सदस्यांची चांगली शाळा घेतली आणि आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत त्या सहाव्या आठवड्यावर, जो आणखीनच धमाकेदार होणार आहे. मित्रांनो, या दरम्यान एक नवा प्रोमो रिलीज झाला आहे जो खरंच हसवणारा आहे. या प्रोमोमध्ये सूरज चव्हाण, धनंजय पवार आणि जान्हवी किल्लेकर यांनी घरातील अरबाज, निक्की आणि वैभवची शानदार नक्कल केली आहे. धनंजयने वैभवची, जान्हवीने निक्कीची आणि सूरजने अरबाजची मिमिक्री केली आहे. या मजेशीर ॲक्टमुळे निक्की आणि अरबाज देखील हसू थांबवू शकले नाहीत. पण मित्रांनो, आठवड्याचे आव्हान येथेच संपत नाहीत. रितेश देशमुख यांनी इशारा दिला आहे की यावेळी घरातील सदस्यांची झोप उडणार आहे. सोबतच नवीन कॅप्टन म्हणून उर्षा उसगावकरांची एंट्री झाली आहे, जी यावेळच्या नॉमिनेशन टास्कमधून सुरक्षित आहे. आता पाहणं उत्सुकतेचं ठरेल त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये घरातील काय काय बदल घडतात. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील या मजेशीर प्रोमो आणि येत्या आठवड्यातील रोमांच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.